गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये भाजपकडून दुर्गाताई अंकुशराव व शिवसेनेकडून प्रियांका परांडे यांच्यामध्ये ही लढत आपण पाहिली आहे. आणि आज गोपाळपूर गटातील चळे येथील मतदान केंद्रावरची गर्दी ही मतदारांनी उत्स्फूर्तपणे केल्याचे दिसत आहे. आणि चळे येथील मतदान केंद्रावरती भाजपच्या उमेदवार दुर्गाताई अंकुशराव व शिवसेनेच्या उमेदवार प्रियांका परांडे यांनी भेट दिली आहे. म्हणजेच गोपाळपूर गटातील सर्वात जास्त मत असणारे गाव म्हणजे चळे आहे आणि येथे 5000 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यापैकी आता दुपारी 4 वाजेपर्यंत 2650 एवढे मतदान पोलिंग झाले आहे आणि इथून पुढे देखील 1000 मतदान पोलिंग होईल. म्हणजेच चळे या गावावरतीच सर्वच उमेदवारांचे लक्ष लागून राहिले होते. त्या हिशोबाने चळे मतदारांनी आता उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचे दिसत आहे.